शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? ऑप्शन नंबर एक रायगड, दोन प्रतापगड, तीन तोरणा, चार सिंहगड. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन तोरणा. प्रश्न क्रमांक दोन. शिवाजी महाराजांना युद्ध करण्याचे शिक्षण कोणी दिले होते? ऑप्शन नंबर एक तानाजी, दोन बाजीप्रभू, तीन दादोजी, चार शहाजी. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन दादोजी. प्रश्न क्रमांक तीन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तलवारीचे नाव काय होते? ऑप्शन नंबर एक जगदंबा, दोन तुळजा, तीन शस्त्र, चार भवानी. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार भवानी. प्रश्न क्रमांक चार. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कुठे झाला होता? ऑप्शन नंबर एक रायगड, दोन प्रतापगड, तीन तोरणा, चार शिवनेरी. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक रायगड. प्रश्न क्रमांक पाच. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना एकूण किती पत्नी होत्या? ऑप्शन नंबर एक सात, दोन तीन, तीन आठ, चार पाच. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन आठ.